तेरी झलक अशरफी श्रीवल्ली.
ओय गरीबाचा पुष्पा, असं पुष्पा म्हणून का फिरतोय?
ए बाबा, पुष्पा बनायची कुणाला हौस आहे? अरे ती काल क्रिकेट खेळताना पडलंय, ती मान काय गेलाय म्हणून चलत आहे असा पुष्पा सारखा.
अरे चल ना मग डॉक्टरकडे.
ए नकोय बाबा डॉक्टरकडे, ती मला इंजेक्शनची भीती वाटते. एक तर आधी जीव चाललाय, त्यात पुढे इंजेक्शन इंजेक्शन घेत बसू.
अरे चल, तुला अशा ठिकाणी घेऊन जाते जिथे ना आता इंजेक्शनची आणि ॲलोपॅथीची गरज पडते.
असं.
चल. हे आहे Unity Ortho Spine Clinic. मणक्याचे दुखणं, कोणतंही दुखणं, बिना सर्जरी एकदम प्रभावशाली उपचार केला जातो. आयुर्वेदिक आणि कायरोप्रॅक्टिक ट्रीटमेंटने पेशंटला पहिल्या महिन्यापासूनच रिझल्ट दिसू लागतो. मान, पाठ, कंबर, गुडघे, सांधे सर्व दुखण्यावर उपचार. डॉक्टर शादाब पठाण यांनी आयुर्वेदिक शिक्षण घेतले आणि कायरोप्रॅक्टिक शिक्षण लंडनमधून पूर्ण केले आहे. सर्वात महत्त्वाचं, महिलांसाठी स्वतंत्र डॉक्टर सना पठाण मॅडम यांच्या ऑब्झर्वेशन खाली स्वतंत्र विभाग. त्याचबरोबर कपिंग, हिजामा, स्टीम, बॉडी मसाज, योग, व्यायाम आदी ट्रीटमेंट्स. इथे दुखण्याच्या मुळाशी जाऊन उपचार केला जातो. मणक्याच्या कोणत्याही दुखण्यासाठी थेट सर्जरीचा पर्याय न निवडता इथे नक्कीच भेट द्या. पत्ता तारकपूर बस स्टँड समोर, कोर्टयार्ड बिल्डिंग, नगर.